शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी व आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे पासष्ट कोटींचे प्रोत्साहन अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात प्रति शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांचे प्रोत्साहनपर अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना ही राबवण्यात आली. तर या योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाने प्रत्येकी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान देण्याची घोषणाही केली होती. तर जिल्ह्यात एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना दोनशे बासष्ट कोटींचे प्रोत्साहन वितरित करण्यात आले आहे. तर असे पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितले आहे. तर जिल्ह्यातील जास्तीत जास्त पात्र शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी आपण विशेष प्रयत्न केले, त्यामुळेच यावर्षी आता आतापर्यंत दोन लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दोन हजार एकशे सव्वीस कोटी रुपयांचे पीक कर्ज हे वाटप झाले आहे. तर प्रधानमंत्री पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत केवळ एक रुपयात शेतकऱ्यांचा पीक विमा संरक्षण उपलब्ध झाले. यावर्षी जिल्ह्यात पहिल्यांदा तीन लाख सदुसष्ट हजार शेतकऱ्यांनी या योजनेचे सहभाग हा नोंदविला. तर गेल्या जुलै ते नोव्हेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना दोन लाख पंचावन्न हजार सात शेतकऱ्यांना एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा नुकसान भरपाई ही वितरित करण्यात आली होती. तर नियमित कर्ज कर्जदार प्रोत्साहन अनुदानापासून वंचित हे होते. तर नैसर्गिक आपत्तीत पिकांचे नुकसान हे झालेल्या शेतकऱ्यांना शासन देखील मदत देते. अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी जिल्ह्यातील दोनशे अडोतीस कोटी रुपयांचा निधी हा प्राप्त झाला आहे. तर आतापर्यंत एक लाख एकोणीस हजार शेतकऱ्यांना मदतीचे वाटप हे करण्यात आले आहे. तर यावर्षी पाचशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी सहाशे सव्वीस हेक्टरवर क्षेत्रांची नोंदणी ही केली होती. तर वन्य प्राण्यांपासून शेतकऱ्यांच्या पिकांचे होणारे नुकसान टाळण्यासाठी खनिज विकास निधीतून यावर्षी एकवीस हजार शेतकऱ्यांना सोलार फन्सिंग फन्सिंग साहित्याचे वाटप हे देखील करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई ही देखील शेतकऱ्यांना सहाशे सव्वीस हेक्टरवरील शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात दोनशे अडतीस कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे शेतकरी नियमितपणे कर्जाची आपल्या परतफेड करत होते अशा शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान हे पन्नास हजार रुपये प्रति शेतकरी यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात ही वर्ग करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.